नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, शासकीय दस्तऐवजावर आता आईचे नाव बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, शासकीय दस्तऐवज तसेच कागदपत्र याच्यावर आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता उमेदवाराचे नाव, आईचे नाव आणि नंतर वडिलाचे नाव व त्यानंतर आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, एक मे दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाच्या नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात सर्व शैक्षणिक कागदपत्रे, महसुली कागदपत्र तसेच वेतन चिठ्ठी, सेवा पुस्तक, विविध परीक्षांच्या अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाने जन्म मृत्यू नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाशी विचारविनिमय करून तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्म मृत्यू नोंदवहीत बालकाचे नाव, आईचे नाव व नंतर वडिलाचे नाव व नंतर आडनाव अशा स्वरूपात नोंद करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर मित्रांनो, विवाहित महिलांना आता जसं नाव आहे त्याच पद्धतीनुसार नाव लग्नानंतर राहणार आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. त्यामध्ये त्या स्त्रीचे नाव, त्याच्यानंतर तिच्या पतीचे नाव व नंतर आडनाव अशा स्वरूपात नाव ठेवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदण्या नोंदविण्याची मुभा ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अनाथ व तत्सम अपवादात्मक प्रकरणी मुलांच्या जन्ममृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपल्या नावासमोर आईचे नाव लावणे बंधनकारक करण्यात आलेले आहे आणि या निर्णयामुळे आता एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या अपत्यांच्या नावामध्ये त्यांच्या नावानंतर आईचे नाव, नंतर वडिलाचे नाव आणि त्याच्यानंतर आडनाव अशा प्रकारे नाव नोंदविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.